maharashtra मध्ये समाजाची दरी वाढण्याची जबाबदारी आणि ते पाप हे सरकारचं असेल, कारण या समाजामध्ये दरी वाढवण्याचं काम सुद्धा कोणी केलं असेल तर या सरकारमधल्या लोकांनी केलंय, हा माझा जाहीर आरोप आहे. हे या सदनामध्ये कळणं गरजेचं आहे. मग त्यावेळेला आपण दुसऱ्याकडे बोट दाखवतो, ही व्यक्ती ह्यांना भेटली म्हणून राजीनामा दिला का काय, असं नाहीये. त्या दिलेल्या राजीनाम्यातल्या अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की नियुक्त केलेल्या त्या सदस्यांनी असं सांगितलं की आम्हाला काही लोकांचा सरकारमधला दबाव होता, असाच निर्णय घ्या म्हणून अशा प्रकारचा दबाव होता, म्हणून आम्हाला हे पटलं नाही, म्हणून आम्ही या मागासवर्गीय आयोगाच्या बाबतीमधल्या सदस्यपदाचा राजीनामा देतोय. एक दोन तीन अध्यक्ष सुद्धा राजीनामा देतोय. याचा अर्थ सरकारचा असलेला त्यातला हस्तक्षेप चांगल्यासाठी आहे का वाईटासाठी आहे याचं स्पष्टीकरण होत नाही. म्हणून चोवीस तारखेला अनिल परब आणि आम्ही सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे वस्तुस्थिती आहे, चोवीस तारखेपर्यंत आपण निकाल जाहीर करा. तो टिकणारा असला पाहिजे, तो स्थिर असला पाहिजे. आणि शंभूराजे, तो ज्यावेळेला टिकणारा असेल त्यावेळेला खऱ्या अर्थाने हा समाजामधला अंतर कमी होईल. आणि म्हणून यामध्ये आरोप प्रत्यारोप होत राहतील, परंतु चोवीस तारखेला जर हे झालं नाही तर maharashtra मध्ये समाजाची दरी वाढण्याची जबाबदारी आणि ते पाप हे सरकारचं असेल, कारण या समाजामध्ये दरी वाढवण्याचं काम सुद्धा कोणी केलं असेल तर या सरकारमधल्या लोकांनी केलंय, हा माझा जाहीर आरोप आहे. आणि माझी विनंती आहे की होऊ नये म्हणून सर्वांनी ज्या विधिमंडळामध्ये आम्ही एकत्रपणे सांगितलंय की प्रत्येक असलेला याला पाठिंबा दिलेला आहे, तो सर्वानुमते दिलेला आहे. आम्ही विधिमंडळात एक बोलतो आणि बाहेर काय म्हणतो याच्यापेक्षा विधिमंडळामध्ये जे बोललेलो आहोत त्याला प्रामाणिक राहून या ठिकाणी काम करावं. आणि या मराठा आरक्षणाच्या बाबतीमधला जो त्या ठिकाणी चर्चा घडवलेली आहे त्यामध्ये सांगितलं समाजकंटकांनी त्या ठिकाणी आंदोलन चिघळवण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये समाजकंटक कोण हे शोधण्याचं काम पोलिसांचं आहे, पण मराठी तरुणांना समाजकंटक बोलणं हे मला वाटतं योग्य नाही. आणि म्हणून अशा पद्धतीने आपण सर्वांनी त्याप्रमाणे निर्णय घ्यावा. मला अपेक्षा आहे की या चर्चेच्या निमित्ताने का होईना maharashtra तल्या असलेल्या लाखो तरुणांचा, मराठा समाज असेल, ओबीसी असेल, धनगर असेल, सगळ्या समाजाची जी अपेक्षा आहे त्या समाजाची अपेक्षा पूर्ण करण्याचा निर्णय आणि तो टिकणारा आरक्षण देण्याच्या बाबतीत मला निर्णय सरकार घेईल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.